महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
ज्यावेळेस यांच्याशी चर्चा केली होती, यांना इतर दोन पर्याय पण दिले होते. यांना आठवडी बाजाराकडचे नाही एक जागा सुद्धा सुचवली होती आणि सोबतच इथं आता तहसील कार्यालय शिफ्ट होणार आहे, तर ह्या गावठाणामध्ये पण कुठे जागा होत असेल अवेलेबल तर त्याबाबत देखील त्यांना कल पर्याय दिले होते. परंतु समाजाचीच मागणी आहे, त्यांनी तसं लेखी स्वरूपात पण कळवलेलं आहे की आम्हाला ते बंद असलेल्या रस्त्यावरच जागा पाहिजे. तर त्याच्यामुळं मी प्रस्ताव पाठवतो. आता आपल्याकडे दोन प्रकारचे रस्ते असतात, एक प्रस्तावित डीपी रोड असतो आणि एक अस्तित्वातील डीपी रोड असतो. तर प्रस्तावित डीपी रोड कदाचित काही काही ठिकाणी आत्यायिक परिस्थितीमध्ये बदल म्हणजे बदल झालेला आहे, परंतु अस्तित्वातील डीपी रोड मात्र अद्याप कधीही बदल झालेला नाहीये. यांनी समाजाने तसा पाठपुरावा केल्यानंतर आणि राजकीय पाठबळ असल्यामुळं कदाचित झालं तर ही महाराष्ट्रातली पहिली केस होईल की जो रस्ता बंद झालेला आहे त्याचं डीपी मध्ये पण त्यांनी डिनोटिफाईड करून तो रस्त्याचं आरक्षण उठवलेलं आहे.
तिथे दमेची एक गोष्ट काय आहे की रस्ता तो बंद झाला, चालू असतात तर चा विषय, त्यामुळे तिथं स्कोप आहे प्रयत्न करायला. आणि ते प्रयत्न आता बापूंनी तुम्ही आपण सगळ्यांनी केला व्यवस्थित तर ते मार्ग निघेल असतं, म्हणजे निघू शकतो.
मी माझ्या प्रशासकीय ठरावामध्ये देखील आजची सद्य परिस्थितीचा त्याच्यात उल्लेख करतो. डायरेक्टर टाउन प्लॅनिंगकडे सुद्धा त्यांच्याकडे आमचे गुगलवर मीट होणार आहे, गुगल मीटवर बोलवतात किंवा प्रत्यक्ष पण बोलवतात, तिथं सुद्धा त्यांना परिस्थिती सांगतो की आता हा रस्ता अस्तित्वात नाहीये, म्हणजे वापरत नाहीये. हा फक्त डीपी रोडमध्ये दोन हजार सोळामध्ये दाखवला होता, दोन हजार एकवीसमध्ये पर्यायी भुयारी मार्ग सुरू झाल्यापासून हा वापरत नाहीये. अशी सत्य परिस्थिती मी जागेवर मांडू शकतो. फक्त मग ते मंत्रालय स्तरावर छाननी समिती असते, तर त्यामध्ये आपल्याला ही बाजू तसेच तिथं पण लक्षात आणून द्यावं लागेल.
थोडी मंत्रालयात पळापळी होणार आहे.
नाही, तुम्ही आता सांगताय हा तुम्ही तयार करणार, सोलापूरला पाठवणार
सीएम साहेब सीएम साहेबांना.
सांगते पण त्यांना कागद घ्यायला बी वेळ लागतो.
तर डायरेक्ट मुंबईला पाठवणार?
नाही नाही, विविध मार्गाने जो आहे ना, म्हणजे हा नगर परिषदेकडनं
मार्ग सांगा, विविध मार्ग सांगा. काय असेल ते समाजाच्या समोर होऊ द्या, मागं पुढं काय नको चालू.
नगर परिषदेला मोजणी नकाशासह सदरचा प्रस्ताव पाठवावा लागेल. तो अगोदर जाईल सहाय्यक संचालक नगर रचना विभाग सोलापूर, त्यानंतर तिथून सहाय्यक संचालकाकडनं तो सहसंचालक जेडीटीपी ऑफिस पुण्याला जाईल, तिथून डायरेक्टर टाउन प्लॅनिंग आपले कॅम्प ऑफिसमध्ये बसतात सेंट्रल बिल्डिंगला, त्यांच्याकडे जाईल. आणि त्यांनी मग नंतर आमचं एक महिन्याचं आम्हाला त्याच्यावर हरकती सूचना द्यायला लागतात. एखाद्या जागेचं म्हणजे बारा मीटरचं नऊ मीटर किंवा नऊ मीटरचं सहा मीटर करायचं असेल, किंवा आता आपल्याला हा पूर्णपणे डिनोटिफाईड करायचा आहे, तर ते मग एक महिन्याचं आम्हाला गॅजेट पब्लिकेशन करायला लावतात, लोकांच्या हरकती सूचना मागवायला लावतात आणि काही हरकती सूचना आल्या तर त्याच्यावर सुनावणी घेऊन परत फेर प्रस्ताव डायरेक्टर टाउन प्लॅनिंगकडे पाठवायचा आहे आणि मग तो त्यांच्या त्या टिप्पणीसह तो मंत्रालयात जातो. मग युडी वन मध्ये जो काय सोलापूर जिल्ह्याचे कामं बघणारा डेस्क आहे तिथून त्या डेस्क ऑफिसर मार्फत तो अंडर सेक्रेटरी डेप्युटी सेक्रेटरीकडनं प्रधान सचिवांकडे जातो. हा चॅनल झाला.
ऐकलं का तुम्ही सगळ्यांनी? आणि